वेहळोली खुर्द येथे श्रीशा डेअरी फार्मचे थाटामाटात उद्घाटन. शहापूर तालुक्यातील किन्हवली वेहळोली खुर्द येथील युवा उद्योजक राजेश निमसे यांनी सुरू केलेल्या आधार ग्लोबल असोसिएट नवीन श्रीशा डेअरी फार्मचे परमपूज्य आलोकनाथ महाराज, आमदार किसन कथोरे, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले उद्घाटन. जानू राघव निमसे व राजेश जानू निमसे यांनी उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. राजेश निमसे यांचे बंधू महेश निमसे यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर व मित्रपरिवाराने राजेश निमसे यांच्या नवीन व्यवसायाला यावेळी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी राजेशदादा पाटील, रवींद्र चंदे, सचिन पडवळ, शांताराम सासे, मनोज देसले, वैभव करण, विवेक गोधरे, के. एम. तारमळे sir, Chandu Kambli, Mohope sir, Suresh Bangar sir, Atul Deshmukh, JD. Harad, Vilas Kambli, Milind Karan, Nilesh Dalal, Sachin Chaudhari यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
शहापूरमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण आज डेअरी व्यवसायात उतरतोय आणि एक चांगल्या पद्धतीने त्यांनी श्रीशा नावाची डेअरी फार्म चालू केलेली आहे. आपण त्याचं उद्घाटन केलं आहे, काय सांगाल तरुणांना त्याबद्दल?
नाही, खरं म्हणजे आज आशीर्वाद रूपी राजेशला आशीर्वाद देण्यासाठी बाबा खास करून इथं उपस्थित राहिले आणि निश्चितपणे त्यांनी आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे राजेशनी उचललेलं पाऊल हे व्यवसायाच्या दृष्टीने निश्चितपणे चांगलं होईल. आमची मुलं नोकरी देणारे तयार होतात याचा मला आनंद आहे.
हा आपला जो ग्रामीण भाग आहे, हा ग्रामीण भाग खूप मागासलेला आहे आणि या दृष्टीने राजेशने हे जे विकासाच्या दृष्टीने आज रोजगाराच्या निमित्ताने जे पाऊल उचललेलं आहे, यामध्ये राजेशबरोबर अनेक तरुणांना रोजगाराची एक संधी भेटणार आहे आणि राजेशबरोबर राजेशचा हा सगळ्यात मोठा गुणधर्म अनेक तरुणांनी घेऊन या व्यवसायामध्ये पडणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारकडून अनेक योजनांचा लाभ हा मिळतो आणि या लाभाच्या दृष्टीने आपला विकास हा प्रत्येकाने केला पाहिजे.